गुड मॉर्निंग गाईज, मी कल्याणी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका अशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज माझी दिवसाची सुरुवात, दिवसाची बोलण्यापेक्षा मॉर्निंगची सुरुवातच झालेली आहे बाहेरचा मस्त असा व्ह्यू बघून, कारण वातावरण एवढं मस्त चालू होतं, तुम्हाला पण माहिती आहे, सगळीकडे पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण एकदम मन प्रसन्न असतं. आणि मग मी तिथून पुढे मला कामावर जायचं होतं, पण माझ्या सकाळी सकाळी आज गॅस टाकी पण संपली. मग गॅस टाकी आमच्या तिथेच येते गाडीवाला, मग आम्ही तिथून गॅस टाकी भरली आणि मग मी तिथून पुढे माझ्या कामावर जायला निघाली. तर आज श्रावण पण चालू आहे आणि श्रावण सोमवारातला पहिला सोमवार आहे, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. तर मग मी मंदिरात पण गेली, छान दर्शन वगैरे घेतलं, कारण आज श्रावण माझा उपवास पण होता ना, सोमवार आहे, मग उपवास पण होता. त्याच्यानंतर मी दर्शन वगैरे पण छान घेतलं आणि मग मी कामावर निघून गेली अशी, कारण आज मला सुट्टी घ्यायची होती पण सुट्टी नाही भेटली. मग म्हटलं ठीक आहे. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आणि मी यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे, सो माझे व्हिडिओ कसे वाटले.